वर टिकवली. त्याच्यामुळे हे सरकार जे आहे हे फसवणुकीतून निर्माण झालेलं सरकार महाराष्ट्र राज्याच्या छाताडावर बसलेलं आहे आणि त्याचं आता हे आहे आयुष्य हे अजून 2 किंवा 3 महिन्याचं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला लोकांनी लाथाडलं, नाकारलं आणि विधानसभा निवडणुकीतसुद्धा या सरकारचा दारुण पराभव होईल.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की आम्ही उठाव केलेला आहे, त्यामुळे हा शिवसेना खरा पक्ष आमचाच आहे, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की मिंधे काय म्हणतात त्याच्यावरती जग चालत नाही. कसला उठाव त्यांचा? चोरांचा उठाव, दरोडेखोरांचा उठाव, असं कधी होतं का? तुमच्यात हिंमत होती तर तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन करून स्वतःच्या चिन्हावर निवडणुका लढायला हव्या होत्या. लोकसभा निवडणुकीत मिंध्यांनी जिथे जिथे ते उभे राहिले तिथे लाखो मतं विकत घेण्याचा प्रयत्न केला. हेलिकॉप्टरमधून कसे पैसे उतरत होते आपण पाहिलं आहे. मिंधे मुख्यमंत्री अनेक मतदारसंघात 4-4 दिवस जाऊन हॉटेलच्या रूममध्ये बसून कसे पैसे वाटत होते हे आपण पाहिलं आहे. त्याच्यामुळे उठाव कसला? हा पैशांचा उठाव होता आणि हा बेईमानीचा उठाव होता.
अनेक सवलती त्यांनी दिल्या आहेत अधिवेशनामध्ये, महिला असतील या पेट्रोल डिझेलचे भाव कमी केले.
बघा, सरकारी जनतेच्या पैशानं लोकांना भुलवण्याचा आणि मतं विकत घेण्याचा प्रयत्न आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये थेट लोकांना मतदारांपर्यंत पैसे पोचवून मतं विकत घ्यायचा प्रयत्न केला. या विधानसभा निवडणुकीआधी जनतेच्या पैशातून मतं विकत घेण्याचा हा थेट प्रयत्न, ही लाच आहे.
तर
फोटोग्राफी करणारा मुख्यमंत्री असला तर अडचण होते, असे देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना टोला देखील केला.
काय म्हटले?
फोटोग्राफर असणारा मुख्यमंत्री असला की अडचण होते महाराष्ट्रासाठी, असं देखील देवेंद्र फडणवीस म्हणतात.
फोटोग्राफर, उत्तम फोटोग्राफर असला की महाराष्ट्राचे चित्र उत्तम काढलं जातं आणि त्याने ते चित्र काढलेलं आहे आणि ते चित्र इतकं विदारक आहे महाराष्ट्राचं आणि म्हणून लोकसभेत तुमचा पराभव झाला. त्याच्यामुळे त्यांना अडचण होणारच, त्यांना अडचण होणारच. देवेंद्र फडणवीस हे आता महाराष्ट्राच्या राजकारणात दखलपात्र राहिलेले नाहीत, इतकंच मी सांगू शकतो.
सर, कल जयंत पाटिल ने कहा बजट सेशन के ऊपर कि चदर फटी इसलिए खैरात बटी, उसे किस तरह?
वो तो है ना, वो तो है. जनता का पैसा है, स्टेट का पैसा है, चुनाव के मद्देनजर, चुनाव विधानसभा का, आप अभी से खैरात बांट रहे हो चुनाव के लिए. लोकसभा में आपने मतदाताओं को थेट स्ट्रेट मनी दिया, घर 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 में जाकर पैसा बांटा और इस बार आप शुरुआत की है जनता की तिजोरी का पैसा खैरात जैसे बांटने का, ये तो ठीक है,
तर राज ठाकरे हे बिनशर्त पाठी.
सर, संजय झा जेडीयू की वर्किंग प्रेसिडेंट को नियुक्त किए गए हैं क्या?
अच्छी बात है ना, उनके पार्टी का सवाल है, मैं क्या बोलूं.
लेकिन सर, उनकी सोच जो है बीजेपी की, वो आरएसएस से नॉर्मली आए हुए हैं।
कौन?
किस तरीके से आपको लगता है कि सर वो अध्यक्ष बने हैं, जिस तरीके उद्धव ठाकरे जो बीमार थे, तो शरद पवार जो नॉर्मली उनकी एज हो गई थी, कहीं ना कहीं आपको लगता है कि नीतीश कुमार पे भी उस तरीके का उन्होंने बीजेपी के चार्ज।
देखिए, नीतीश कुमार, अब नीतीश कुमार वो पहले वाले नीतीश कुमार नहीं रहे हैं जो लोकतंत्र बचाने के लिए कभी जेल में गए थे, संघर्ष करते थे, जयप्रकाश नारायण के बहुत करीबी रहे थे. अब नीतीश कुमार की तबीयत, उनकी हेल्थ, उनकी मानसिकता बहुत ही खराब है. अगर वो उनकी तबीयत ठीक रहती तो मोदी जी के साथ नहीं जाते और उनके लोगों ने उनको घेर लिया है, उनको गुमराह किया है और मोदी और शाह जी उनका गैर इस्तेमाल कर रहे हैं.
तर टीडीयू आणि
सर,
सर, महाराष्ट्र दुसऱ्या नंबरचं कर्जबाजारी राज्य ठरलेलं आहे.
जेडीयूचे नाराज आहेत काही खासदार.
आणखीन 1 कोटी कर्ज होणार आहे.
हो, मग 2 वर्षामध्ये काय केलं आहे मिंदे सरकारनं, त्याचा पुरावा आहे ना. जे सरकार फसवणुकीतून आलं आणि हे सरकार कर्जबाजारी राज्य ज्यांनी बनवलं, महाराष्ट्रातला उद्योग गुजरातमध्ये जाऊ दिला, ते आज आपल्या 2 वर्षाच्या वर्षपूर्तीचं ढोल वाजवतायत, हे या राज्याचं दुर्दैव आहे.
तर टीडीपी आणि जेडीयूचे खासदार काही नाराज आहेत, त्यामुळे नक्कीच या सरकारमध्ये पुन्हा अडचण निर्माण होऊ शकते.
पाहू ना.